महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे सोलापूरमधील युवा नेता आणि सरचिटणीस ओंकार महादेव हजारे, वय वर्ष बत्तीस, यांचा मृतदेह रविवारी रात्री त्यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या बंद कारमध्ये आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. पार्थ पवार यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. या संशयास्पद मृत्यूमुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. नेमकं काय घडलं? रविवारी दुपारी ओंकार हजारे आपल्या घरासमोरील कारमध्ये बसले होते. मात्र दुपार उलटून गेल्यावरही ते बाहेर आले नाहीत. यामुळे घरच्यांना आणि शेजाऱ्यांना चिंता वाटू लागली. कारच्या काचेतून डोकावून पाहिल्यानंतर त्यांना ओंकार कारच्या सीटवर निपचित पडलेले दिसले. तात्काळ कारचा दरवाजा तोडून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि रुग्णालयात हलवलं गेलं. मात्र डॉक्टरांनी आत्ताच त्यांचा मृत्यू झाला आहे असं घोषित केलं. या घटनेनंतर सोलापूर पोलिसांकडून प्राथमिक तपास सुरू करण्यात आला आहे. मृत्यूचे कारण स्पष्ट झाले नसले तरी आत्महत्येचा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र नेमका निष्कर्ष तपासानंतरच स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. पार्थ पवार यांचे जवळचे सहकारी ओंकार हजारे हे केवळ सोलापूरमधील एक सक्रिय युवा नेते नव्हते, तर पार्थ पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून संपूर्ण जिल्ह्यात त्यांची ओळख होती. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ पवार यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक आणि राजकीय कामांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. शोकसागरात मित्रपरिवार. या धक्कादायक घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये, मित्रपरिवारात आणि पक्षात संताप, हळहळ आणि शोकाचं वातावरण पसरले आहे. अनेकांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहत त्यांना सामाजिक कार्याचा झंझावात नेता म्हणून स्मरण केलं आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.